पुणे सातारा महामार्गावरून जावळी तालुक्यातील कोकणाला थेट जोडणाऱ्या रस्त्यावर सध्या सुरू असलेल्या कामामुळे अपघातांची मालिका सुरूच झाली आहे. चिखल आणि मातीचा लगदा झाल्याने हा रस्ता अक्षरशः घसरट झाला असून अनेक दुचाकीस्वार या ठिकाणी अपघातग्रस्त झाले आहेत. स्थानिक ग्रामस्थांनी ठेकेदाराकडे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे, परंतु अद्यापही काही ठोस पावले उचलली गेली नाहीत. नागरिकांचा संताप दिवसेंदिवस वाढत असून रस्ता विकासाच्या नावाखाली जनतेच्या जीवाशी खेळ केला जात आहे, अशा भावना व्यक्त होऊ लागल्या आहेत. हा मार्ग पुणे सातारा महामार्गाला जावळी तालुक्यातील कुडाळ, मेढा, बामनोली मार्गे थेट चिपळूणला जोडणारा महत्त्वाचा राजमार्ग आहे. या कामाला युद्धपातळीवर सुरुवात झाली असली तरी पावसाळ्यात रस्त्यावरील चिखल आणि मातीमुळे वाहतुकीला अक्षरशः धोका निर्माण झाला आहे. अनेक दुचाकीस्वार जखमी होत असून भीषण अपघातांची शक्यता नाकारता येत नाही. जनतेचा प्रश्न सरळ आहे, विकास कामे स्वागतार्ह आहे, पण ती जनतेच्या सुरक्षेच्या किमतीवर होऊ नयेत. आता तरी ठेकेदारांनी जबाबदारी स्वीकारून या घसरट रस्त्यावर तातडीने योग्य उपाययोजना कराव्यात, अशी एकमुखाने मागणी होत आहे.
नमस्कार, मी प्रजित मामुलकर, करंजोशी गावचा प- नागरिक. अ, गेले आठ महिने झालं अ, रस्त्याचं काम चालू आहे. देसाई ग्रुपकडं काम घेतले आहे त्यांनी आणि काम करत असताना, जे काम चालू असताना आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि त्यांनी रस्ता अ, खणण्यासाठी सुरुवात केलेली आहे. पण अ, पावसामुळं अ, रस्ता पूर्णपणे डॅमेज झालेला आहे. जिथं जिथं बघावं तुम्ही पाणी साठलेलं दिसतंय आणि त्यामुळं रस्त्यावर जी माती आलेली आहे त्या मातीमुळं गाड्या स्लिप होतात. ती ज्या पाऊस हा जोरात नसल्यामुळे माती वाहून जात नाही. अ, त्यासाठी अ, माझं निवेदन एकच आहे की त्यांना की त्यांनी अ, थोडंफार प्रमाणे खड्डे मुजवून आणि अ, जिथं मातीचं प्रमाण जास्त आहे तिथं त्यांनी खडी टाकावी आणि ज्याला म्हणजे सर्वसामान्य जनतेला त्याचा त्रास होऊ नये आणि कुणी पडू नये गाडीवरनं आणि त्याचे नुकसान होऊ नये यासाठी अ, त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. ही एवढी काळजी घ्या घ्यावी हीच माझी नम्र विनंती आहे.